मंडळी, सध्या मराठी मालिका विश्वात अनेक घडामोडी घडताना दिसत आहेत. अनेक जुन्या मालिका ऑफ एअर होत आहेत, तर त्यांच्या जागी नवनवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. तर हा टी आर पीचा जमाना आहे. नव्या मालिकांमुळे चॅनलला टी आर पी वाढण्यास मदत होते. झी मराठी, कलर्स मराठी आणि स्टार प्रवाह या सर्व चॅनल्सने गेल्या काही महिन्यात जुन्या मालिका बंद करत नव्या मालिका सुरू केल्या आहेत. अशातच स्टार प्रवाह वाहिनीसुद्धा आपल्या चॅनलचा टी आर पी कायमच वाढत राहावा यासाठी चार नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आणत आहेत. यामध्ये आई आणि बाबा रिटायर होत आहेत, लग्नानंतर होईलच प्रेम आणि तूही रे माझा मितवा या तीन मालिकांचे प्रोमो प्रेक्षकांच्या भेटीला आले आहेत. आता या नव्या मालिकांसाठी स्टार प्रवाहवरील तीन जुन्या मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहेत. तर मंडळी, काही दिवसापूर्वी स्टार प्रवाहवरील ब्लॉकबस्टर ठरलेली आई कुठे काय करते ही मालिका बंद होणार असल्याचं कळताच प्रेक्षकांना मोठा धक्का बसला. पण ही मालिका आता प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. यासोबतच दुपारी प्रसारित होणारी लग्नाची बेडी ही मालिकासुद्धा प्रेक्षकांचा निरोप घेणार असल्याचं बोललं जात आहे. तर या दोन मालिकेनंतर आणखी एक स्टार प्रवाहवरील लोकप्रिय मालिका बंद होणार आहे. तर ती मालिका आहे सुख म्हणजे नक्की काय असतं. तर सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार सुख म्हणजे नक्की काय असतं ही मालिका ऑफ एअर होणार आहे. तब्बल चार वर्षानंतर आता ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. दोन हजार वीसमध्ये ही मालिका सुरू झाली. कोठारे विजन निर्मित ही मालिका सुरुवातीपासूनच प्रेक्षकांच्या पसंतीस उतरली होती. मालिकेसह यातील कलाकारांनीही प्रेक्षकांना भरभरून प्रेम दिलं. तर सुख म्हणजे नक्की काय असतं मालिका सुरुवातीपासून टी आर पीच्या शर्यतीत होती. तर सुरुवातीला ही मालिका टॉप फायमध्ये होती. आताही या मालिकेचं स्थान टॉप टेनमध्ये आहे. पण आता ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार असल्याचं कळतंय. तर मंडळी, स्टार प्रवाहवरील काही नवीन मालिकांसाठी जुन्या लोकप्रिय मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहेत. यामध्ये आई कुठे काय करते, लग्नाची बेडी आणि सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकांचा समावेश आहे. याबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.